चहा पिण्याचे दुष्परिणाम. भारतात सर्वाधिक लोकांच्या दिवसाची सुरुवात चहाशिवाय होतच नाही. अनेकांसाठी तर चहा हे अमृतच असते. काहीजण दिवसातून कित्येक वेळा चहा पिऊ शकतात. दिवसातून दोन वेळा चहा पिणे ठीक आहे, मात्र काहींना दिवसातून चार ते पाच वेळा अधिक चहा पिण्याची सवय असते. मात्र ही सवय आरोग्याच्या दृष्टीने चांगली नाही. अधिक चहा पिल्याने आरोग्याचे नुकसान होते. आता आपण दिवसातून चार ते पाच वेळा किंवा त्याहून अधिक चहा पिल्याने काय दुष्परिणाम होतात ते पाहूया. नंबर एक, दिवसभरातून तुम्ही तीन ते चार वेळा किंवा त्याहून जास्त चहा पिल्याने ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. तसेच अधिक चहा पिल्याने पचनक्रियेत अडथळा निर्माण होतो. नंबर दोन, चहाचे सेवन अधिक केल्यास दातावर डाग दिसू लागतात, म्हणजे दात पिवळे दिसू लागतात. रात्री उशिरा चहा प्यायल्यास निद्रानाशाचा सुद्धा त्रास संभवतो. नंबर तीन, शरीर ॲक्टिव्ह व्हावं यासाठी कित्येकजण दिवसाची सुरुवात चहा पिऊन करतात. तुम्हाला ऐकून विचित्र वाटत असेल, पण चहानं तुमचं शरीर ॲक्टिव्ह होत नाही, तर उलट यामुळे उदासीनता अधिक वाढते. तसेच रिकामी पोटी दररोज चहा प्यायल्यास उदासीनता, तंद्री लागणे, रडण्याची इच्छा होणे यासारख्या मानसिक तक्रारी वाढतात. नंबर चार, रिकामी पोटी चहा प्यायल्याने बॅक्टेरियाच्या कार्यात अडथळा निर्माण होतो. यामुळे पोटाच्या समस्या अधिक निर्माण होतात. पोट स्वच्छ नसल्याने अल्सर, तोंड येणे यासारख्या अधिक समस्या उद्भवतात. शिवाय तोंडाला दुर्गंधीसुद्धा येते. नंबर पाच, दिवसभरात सतत चहा पित राहिल्यास शरीरात लोहाची कमतरता निर्माण होऊ शकते. चहाच्या पावडरीमध्ये टॅनिन नावाचा पदार्थ असतो. तो शरीरात असणाऱ्या लोहांच्या घटकाशी चिटकतो आणि पचनक्रियेपासून दूर करतो. जर शरीरात लोहाची कमतरता असेल तर ॲनिमिया होऊ शकतो. त्यामुळे चहाचे अतिसेवन करू नये. तसेच ॲनिमियाचा त्रास असणाऱ्या लोकांनी चहापासून दूरच राहावे. नंबर सहा, जास्त प्रमाणात चहा प्यायल्यास अस्वस्थ वाटते, तसेच थकवाही येऊ शकतो. चहामध्ये कॅफीनचे प्रमाण खूप जास्त असते. कॅफीनमुळे शरीरातील अस्वस्थ आणि थकवा वाढतो. तसेच तुम्ही दिवसभरात अति चहा प्यायल्यामुळे तुमच्या झोपेवर सुद्धा परिणाम होतो आणि पुरेशी झोप न झाल्यास तुमच्या मानसिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. तणाव आणि चिंता वाढू शकते. त्यामुळे दिवसभरात तीनपेक्षा अधिक कप चहा पिणे टाळावे. नंबर सात, चहाचे अतिसेवन केल्यास त्या व्यक्तीला पोटाच्या समस्याही सहन कराव्या लागू शकतात. अतिचहामुळे ॲसिडिटी तसेच गॅसेसचा त्रास होऊ शकतो. गर्भवती महिलांनी तर चहापासून लांबच राहावे. गरोदर महिलांनी तर अति चहा पिणे नुकसानकारक ठरू शकते. चहाच्या अतिसेवनामुळे आई व गर्भातील बाळ या दोघांनाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी जास्त चहा पिऊ नये. नंबर आठ, बहुतेक लोकांना गरम चहा पिण्याची खूप सवय असते, ज्यामुळे त्यांचा घसा, तोंड आणि पोट यांना जोडणारी नळी खराब होण्याचा धोका वाढू शकतो. यासोबतच जास्त चहा प्यायल्याने तुमच्या पोटात असे काही ॲसिड तयार होऊ शकतात जे पोटात अल्सर वाढवतात. त्यामुळे जास्त चहा पिणे हे खूपच धोकादायक ठरू शकते. नंबर नऊ, चहामध्ये भरपूर प्रमाणात कॅफेन असते. त्यामुळे अनेकांना चहा प्यायल्यानंतर अचानक चक्कर येते किंवा उलट्या होतात. हे तुमच्या लक्षात येत असेल तरी वास्तविक चहा पिल्याने तुमचा रक्तदाब अचानक वाढतो. त्यामुळे रक्तदाबाचा त्रास असल्याने चहापासून दूरच राहावे.
नंबर दहा, दिवसाला पाच ते दहा कप इतक्या प्रमाणात किंवा अति उकळलेला चहा पिल्याने पचनशक्ती बिघडू शकते आणि त्यामुळेच आम्लपित्त, अल्सर, सांधेदुखी, अंगदुखी आणि मलावरोध अशा अनेक विकारांना बळी पडू शकतात. काही लोक नुसता दुधाचा चहा करतात, पण हे सुद्धा आरोग्यासाठी चांगले नाही. यामुळे पित्त वाढून डोकेदुखी, अपचन, मळमळ, पोटफुगी अशा अनेक वेगवेगळे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे नुसता दुधाचा चहा पिणेसुद्धा आरोग्याच्या दृष्टीने खूपच घातक आहे. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.